आणि पाणी पियाला तांब्या, एवढंच आपल्याला सोबत घ्यायचंय. आपल्याला लागणाऱ्या औषधीची, त्याचबरोबर कोणाची तब्येत बिघडली तर तिथं आपल्या मराठा समाजातले अनेक मोठमोठाले डॉक्टर सुद्धा सेवा करण्यासाठी त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत, अँब्युलन्स सुद्धा राहणार आहे. कोणाची कोणत्याही प्रकारची गैरसोय होणार नाही. आपण वेगवेगळ्या आतापर्यंतच्या यात्रा केल्या, वेगवेगळ्या वाऱ्या केल्या, परंतु आताची ही मुंबईची वारी आपल्या पोटच्या लेकरासाठी आपण केली पाहिजे, तरच येणाऱ्या आपल्या काळामध्ये आपल्या पिढ्या जगल्याशिवाय राहणार नाही, नाहीतर काही खरं नाही. आणि आपण जे मराठा आरक्षण मागतोय ते काय मागत नाही, कोणाच्या ताटातलं मागत नाही, तर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या 340व्या आणि 341व्या कलमामध्ये जो समाज शैक्षणिकदृष्ट्या आणि सामाजिकदृष्ट्या मागास आहे त्या समाजाचा प्रवर्ग ओबीसी प्रवर्ग असून ओबीसी प्रवर्गामधून या समाजाला आरक्षण लागू करता येतं अशी तरतूद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये केलेली आहे. हीच घटनात्मक तरतूद आम्ही या तरतुदीला अनुसरून आमचं आरक्षण मागतो आहे, कोणाच्या ताटातलं मागत नाही. आणि म्हणून त्यामुळे बांधवांनो, आदरणीय मनोज पाटील जरांगे यांच्यासोबत सगळे सगळे म्हणजे बहुजन समाजातले 18 पगड जातीतले लोक जरांगे पाटलाच्या लढ्यामध्ये उतरलेले आहेत. माझा मुस्लिम समाज, आमच्या प्रत्येक मोर्चामध्ये मुस्लिम समाजाने आम्हाला खायला अन्न दिलं, प्यायला पाणी दिलं. एवढंच नाही तर सगळे सगळे समाज बांधव असतील. रात्री आमची कोळगाव कोळीमध्ये चावडी बैठक झाली, त्या ठिकाणी सुद्धा आमच्या बौद्ध बांधवांनी आमच्या या आरक्षणाच्या मागणीला एकमुखाने पाठिंबा दिलेला आहे. एवढंच नाही तर धनगर समाज असेल, वंजारी समाज असेल, सगळे सगळे, कोण्या समाजाचं नाव घेण्याची आवश्यकता नाही, सर्व समाज आदरणीय मनोज पाटील जरांगे यांच्या मागणीला पाठिंबा देत आहे आणि आपल्या सोबत आहे. त्याच्यामुळे आपण सुद्धा झोपेमध्ये राहू नका. झोपेचं सोंग घेणाऱ्या या सरकारच्या कानाखाली आवाज काढण्याकरिता सगळ्यांनी 27 ऑगस्टला आंतरवाली सराटीला या ठिकाणी निघायचं आहे. एवढंच बोलतो, मला कोर्टामध्ये जायचंय, त्याच्यामुळे आपली सर्वांची माफी मागतो आणि मी निघतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
मराठा सेवक संतोषराव देशमुख साहेब यांचं सुद्धा या चावडी बैठकीसाठी आगमन झाले. मी कोळवा नगरीमध्ये त्यांचं सहर्ष स्वागत करतो. देशमुख साहेब हे जरांगे पाटलाच्या सोबत रात्रंदिवस, संतोषराव कदम साहेब हे जरांगे पाटलासोबत रात्रंदिवस काम करतात आणि त्यांचं सुद्धा आणि सोबत आलेले संतोषराव देशमुख साहेब यांचं सुद्धा मी या चावडी बैठकीसाठी सहर्ष स्वागत करतो. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. यानंतर मी विक्रम शिंदे धानोरकर आपणास अशी विनंती करतो की आपण 2 मिनिटात मार्गदर्शन करा.
प्रथमतः मी आपले आराध्य दैवत असणारे छत्रपती शिवराय यांना मानाचा मुजरा करून मी माझ्या मनोगताला सुरुवात करत आहे. तुम्हाला सांगतो, सरकारची व्यथा, आपल्या शेतकऱ्याची व्यथा आणि सरकारचं आपल्याला गुंडाळून ठेवण्याचं एक षडयंत्र कसं ठरलेलं आहे, मी माझ्या एका गोष्टीतून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करीत आहे. काय होतं, एक आजीबाई असतं, आपण प्रत्येकानंच लहानपणी गोष्टी ऐकलेल्या आहेत, तर त्या गोष्टीतून मी माझ्या सरकार आपल्याला कसं घुमवतंय हे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. एक आजीबाई असते आणि एक नातू असते. नातू जा म्हणते पाणी आण, माठातून पाणी आण. ते नातू म्हणतो, आजी पाणी कशात आहे? तर आजी म्हणते माठात आहे. त्यानंतर ते नातू पुन्हा विचारतं, माठ कुठं आहे? ते म्हणते कोळगावात आहे, घरात आहे कोळगावच्या, असं म्हणते. त्यानंतर पुन्हा नातू विचारतो, कोळगाव कुठं आहे? ते पुन्हा म्हणते आजी हदगाव तालुक्यामध्ये आहे. त्यानंतर पुन्हा नातू विचारतो, आजीबाई हदगाव तालुका कुठं आहे? नांदेड जिल्ह्यात आहे. पुन्हा नातू विचारतो, नांदेड जिल्ह्यात आहे म्हटल्यानंतर हा नांदेड जिल्हा कशात आहे? हा नांदेड जिल्हा कशात आहे? तर माझ्या नांदेड जिल्हा कशात आहे? माझ्या महाराष्ट्र राज्यात आहे, माझ्या महाराष्ट्र राज्यात आहे. पुन्हा नातू विचारतो, महाराष्ट्र राज्य कशात आहे? महाराष्ट्र राज्य भारत देशात आहे, महाराष्ट्र राज्य भारत देशात आहे. पुन्हा नातू विचारतो, भारत देश कशात आहे? भारत देश आशिया खंडात आहे. आणि पुन्हा आशिया खंडात आहे म्हटल्यानंतर पुन्हा नातू विचारतो, आजीबाई आशिया खंड कशात आहे? आजीबाई पुन्हा सांगते पाण्यात आहे. म्हणजे एक तुम्हाला सांगण्याचं तात्पर्य, पुन्हा नातू विचारतो आशिया खंड कशात आहे? तर पाण्यात आहे. पुन्हा विचारतो पाणी कशात आहे? तर माठात आहे. म्हणजे कुठं आणलं? पुन्हा त्याच पाण्यात, पुन्हा त्याच माठात आपल्याला घुमून त्या आजीबाईने आणलं. तसं आपल्याला हे सरकार घुमवत आहे. आपल्याला त्या सरकारला घुमवायचं असेल तर आपल्याला पहिल्यांदा एकदा आपल्याला 26 जानेवारीला एकदा आपण मुंबईत जाऊन त्या वाशीमध्ये जाऊन आपल्याला अध्यादेश देऊन उधळलेल्या गुलालाचा अपमान केलेला बदला आता या 27 ऑगस्टला घ्यायचा असल्यामुळं आपण सर्वांनी 27 ऑगस्टला निघायचं आहे. ज्या वाशीतून आपण परत आलेलो आहोत तिथंच जाऊन आपल्याला आपल्या सरकारची काशी करायची आहे. त्यामुळे आपण सर्वांनी यावेळेस यायचंच आहे.
म्हणून सांगतो सर्वांनी, तुम्ही इथं जमलेले मराठा असाल आहात आणि त्यानंतर पुन्हा सांगतो तुम्ही समाजाचे मराठा आहात, त्या पुढे जाऊन सांगतो तुम्ही पक्षाचे मराठा आहात. परंतु हे इथले सर्व मान्यवर, सर्वच मान्यवर, नाव कोणाचं घेत नाही, हे तुम्हाला तुम्ही पक्षाचे मराठा आहात पण उठून जाताना तुम्ही समाजाचे मराठा असाल असे सर्वच मान्यवर आपल्याकडून अपेक्षा बाळगतो. एक उदाहरण म्हणून देऊन सांगतो, आपल्याला दूरचं उदाहरण द्यायचं नाही, आपल्या तुमच्याच गावातलं एक उदाहरण देऊन सांगतो. आमचे गोपाळ मामा, गोपाळ मामाचं एक थोडं थोडं उदाहरण, जवळच्या माणसाचं नाव घेतल्याशिवाय यायला समजत नाही, कारण की याच्या गावात तुमचं थोडं माहीत आहे यायला कसं परिवर्तन तुमच्यामध्ये झालं, याच्यामध्ये थोडं होईल म्हणून मी नाव घेतो. त्यात काही मामाचा मोठेपणा नाही. आज 5 तारखेला माझ्या धानोरा गावामधून सुरुवात झाली, त्या दिवशीपासून आम्ही सर्वच जण चावडी बैठका घेत आहोत. जवळपास तुमच्या गावातली आज 12वी बैठक आहे माझ्या अंदाजानुसार. कसं झालं काय झालं सांगू शकतो. पक्षाचा कार्यकर्ता करता जवळपास त्यांना 102 काँग्रेसच्या पाट्या लावलेल्या आहेत समाजा त्यांच्या वेळेस त्यांनी, परंतु आज तो माणूस आपल्या समाजाचं काम करतो, गर्वाने करतो. समाजाचं काम करताना त्या माणसाला प्रत्येक गोष्टीचा अभिमान आहे, मी माझ्या समाजाचं काम करतो. आणि त्यांच्यामध्ये बदल कसा झाला एका मिनिटामध्ये सांगतो, सर्वच मान्यवर बोलणार आहे. कसं झालं, या पक्षाच्या नेत्याच्या बायकोला कुणबी सर्टिफिकेट आहे, त्याच्या लेकराला आहे, त्याच्या साडणी सहित आहे, परंतु आपल्या लेकराला कुणबी सर्टिफिकेट नाही. आपल्याला कोण देणार तर जरांगे पाटील आपल्याला कुणबी सर्टिफिकेट देणार. आपल्या लेकराच्या भविष्याचा विचार कोण करणार तर जरांगे पाटील करणार, ना की आपल्या तालुक्यातील कोणता नेता. मग ते आपला बॉस का असणार. मामाचं नाव आल्यामुळे ते सांगायचा तात्पर्य, मी कोण्या पक्षाचा कार्यकर्ता नाही आणि मी कोणाला टार्गेट करत नाही, केलं तरी कोणाच्या बापाला भेट नाही. बॉस मामाच्या विचारात कसा फरक पडला? गाडी नंबर 0707, गाडी नंबर 0707, मामाच्या हे गाडी नंबर वाचण्यामध्ये 35 वर्ष आयुष्य गेलं, कळलंच नाही. तर तुमचं आयुष्य अजून 35 वर्ष जाऊ नाही म्हणून तुम्हाला मी एक अनुभव सांगतोय मामाचा. 0707 वाचताच आला नाही, 35 वर्ष आयुष्य गेलं, काँग्रेसच्या पाट्या लावल्या, 102 पाट्या लावल्या. तर ते 07चा अर्थ असा निघाला, पुन्हा त्यांना समाजाचा कार्य करता करता त्यांना समजलं, 07 म्हणजे त्याच्या 7 पिढ्या जातील आणि दुसरा 07 म्हणजे त्याच्या लेकराच्याही 7 पिढ्या जातील, इतकं त्याने कमावून ठेवलं. आणि पुन्हा नंतर सांगतो बॉस, ज्यावेळेस BOSS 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 या नावाच्या मागे लागता लागता त्या माणसाचे 35 वर्ष गेले, प्रत्येकाचे राजकारणात असेच वर्ष गेले. एक उदाहरण देऊन सांगतो. तर त्यानंतर कळाले की हे याच्या लेकरासाठी करायला, हे याच्या पोरासाठी करायला, हे याच्या बायकोसाठी करायला. आणि नंतर मामा यायच्या लक्षात आलं बॉस, BOSS नाही, BASS. का? बस, तुझं आता बस झालं, माझ्या लेकरासाठी तू काय केलं? म्हणून BASS, BOSS नाही. म्हणून मामानी त्याच्यावर उघडा फेटा घातला आणि राजकीय नेत्याला रामराम घातला. तसंच आपल्याला प्रत्येकाला करायचं आहे. तुम्ही मराठा समाजासाठी एकदा, मी प्रत्येकाचं नाव घेणं योग्य नाही, मामा प्रत्येकाला सांगतोय तर मला माहित आहे कोण कोण्या पक्षाचं काम करते, मी उघड भूमिका घेणारा माणूस आहे. परंतु तुम्हाला सांगतो, आपल्या पक्षाचं काम जरूर करा, पण जेव्हा समाज म्हणून एकत्र या तेव्हा समाजाचंच काम करा. आणि बोलणारे खूप आहे, मी माझं भाषण आटोपतं घेतो. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर मी श्रीराम पाटील फळीकर आपणास अशी विनंती करतो की आपण दोन शब्द मार्गदर्शन करा.
सर्वप्रथम महाराष्ट्राचे कुलस्वामी आई तुळजाभवानी, रयतेचे मालक छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पावन स्मृतीस विनम्र अभिवादन करतो. हनुमंतरायाच्या चरणी नतमस्तक होतो. आज कोळगाव नगरीमध्ये जे चावडी बैठकीचं आयोजन केलेलं आहे, त्या चावडी बैठकीत उपस्थित संतोषराव कदम सर, मराठा सेवक, सरोजाताई देशमुख, आत्माराम पाटील वाटेगावकर, नेताजी पवार, बालाजीराव पाटील, पप्पू पाटील, दयानंद पाटील, कोलेजी नागोराव पाटील, धानोऱ्याचे दाजी, आमचे सर्वच मराठा सेवकाची टीम हदगाव तालुक्यामध्ये जे काय काम करत आहे त्यांना सर्वांना शतशः नमन. आज रात्रचा दिवस करून आपल्या घरावर तुळशीपत्र ठेवून कोणालाही कुठल्या असं ती म्हणजे कोणाही कोण्या पक्षाची जोडे न उचलता आज मराठा सेवा मराठा समाजासाठी अहोरात्र हे टीम काम करत आहे. असताना आपल्याला सर्व मराठा समाजाला त्यांच्या पाठीशी राहणं गरजेचं आहे. आज कोळगाव नगरीमध्ये येत असताना खूप मला असं भरून वाटलं. या कोळगाव नगरी गाव जरी 1500-2000 लोकसंख्येचं असलं तरी या गावामधून सर्व 100% आज मराठा समाज या ठिकाणी उपस्थित आहे. मित्रो, या ठिकाणी येऊन आम्ही भाषण देण्यासाठी खूप मोठे असे वक्ते नाही, कारण एक मराठा समाजाचा आम्ही काहीतरी लागतो, देणं लागतो म्हणून या ठिकाणी आम्ही येथे आलेलो आहोत. आपल्याला जागृत करण्यासाठी एवढे मोठे जागृत करणारे आम्ही वक्ते नाही. माझ्या गावामध्ये दुसरी चौडी बैठक घेतली होती संतोषराव कदम सर. या ठिकाणी माझ्या गावामध्ये काही माहित नव्हतं आम्हाला कुठं जायचं काय नाही, फक्त एक हिंडत करू मला माहित होतं 2-4 जण आहेत दुसऱ्याला मुंबईला 29 तारखेला जाणार आहेत. कोण जाणार आहेत? मनोज जरांगे पाटील. पण माझ्या गावामध्ये आता प्रत्येक घरातून ज्या दिवशी चौडी बैठक घेतली त्या दिवसापासून आता मला सांगायला की प्रत्येक घरातून एक 500 रुपये वर्गणी येत आहे आम्हाला. आणि त्यांनी स्वतः आम्हाला गावातून ते वर्गणी तर करायलेच, खाण्यापिण्यासाठी सुद्धा आम्हाला रात्री एक जणांनी सांगितले की 2 पिपे तेल स्वतः मी देतो आणि खाण्यापिण्यासाठी सुद्धा ते सीधा गोळा करायले आणि आम्हाला 500 रुपये गोळा करून आमच्या प्रत्येक घरातून एक युवक तयार झाला संतोष कदम सर.
हे अभिमानाची गोष्ट आहे. प्रत्येक घरातून आज मराठा पेटून उठला आहे आणि पेटून उठत आहे. आणि मी हे सांगते वेळेस आज संतोष कदम सर एक मोठी घोषणा मी करत आहे. आम्हाला कोणीतरी काम करत असल्या वेळेस आता वकील साहेब म्हणून गेले वक्ते की बाबा त्यांचे कोर्टात काम आहे, कोर्टात कशाच काम आहे की आपल्या मराठा सेवकावर केसेस आहेत, त्यातले केसेस माझ्यावर एक आहे सर, संतोष कदम सर. आणि हे केस ही पहिली केस नाही, हे आठवी केस आहे माझ्यावरची कोर्टातली. आज आमची ते जमानत आहे. आणि काही जण आपल्या तालुक्यातले बांडगुळ म्हणत आहेत की बाबा हे राजकारण करत आहे. अरे तुम्ही येऊन पहा आमच्या कामाकडे. मी जर राजकारण करत असेल तर एका हनुमंतराजे शपथ घेऊन जातो, मराठ्याच्या ज्यावेळेस मराठा समाजासाठी ज्यावेळेस काम जर करत असेल त्या दिवशी आम्ही कोणत्याही असं राजकारणाचे जोडे बाहेर काढून ठेवले. राजकारण करायला खूप आहे, टाइम आहे. हा, आणि आधी मी एक सांगत आहे तुम्हाला, माझ्याकडे माझ्या घरामध्ये एक संविधानिक पद आहे. त्या संविधानिक पदाचा मी आज बीडीओ साहेबाकडे रितसररित्या हा राजीनामा देतो समाजासाठी. आणि त्यावेळेस मी 29 तारखेला ते जर राजीनामा मंजूर झाला तर मी येणार आहे, नाहीतर मी येणार नाही. राजीनामा आज देणार आहे. मी सांगितलं, मी आत्माराम पाटील, नागोराव पाटील, आता पाटलाला सांगितलं. हा, माझ्याकडे सरपंच पदा माझ्याकडे सेवा हे आहे. कोणी जर म्हणत असेल बा थोडा का राहिला, थोडाच का नाही, याच्यानंतर जर मी निवडून आलं, समाजानं सांगितलं मला हे काम कर, त्या कामासाठी मी कुठल्याही तरीकीनं मी नाही का समाजासाठी काम करेन. एवढे बोलूनच माझे मी दोन शब्द थांबतो. खूप ते बोलणार आहेत, खूप भाषण येते, मी जास्त काय बोलणार नाही, क्षमा मागतो. जय जो जय शिवराय.
धन्यवाद. सर्व समाजाला आपल्याला असंच एकनिष्ठतेनं आपल्याला मराठा आरक्षणासाठी कार्य करायचं आहे. यानंतर मी आमचे मार्गदर्शन मराठा सेवक आदरणीय गणेश पवार पात्रकर आपणास अशी विनंती करतो की आपण दोन शब्द मार्गदर्शन करा.
राष्ट्रमाता राजमाता आई जिजाऊ मासाहेब, कुळवाडू भूषण छत्रपती शिवराय, स्वराज्याचे धाकटे धनी छत्रपती संभाजीराजे भोसले, मराठ्याच्या मनावर नव्हे तर काळजावर अधिराज्य गाजवणारे मराठ्याचे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना मानाचा मुजरा करतो. आज जी कोळगाव नगरीमध्ये चावडी बैठक आयोजन केलं, खरंच सर्व गावकऱ्यांचं मी पहिल्यांदा मनापासून अभिनंदन करतो की अतिशय उत्तमरित्या नियोजनबद्ध चावडी बैठक, जसे चावडी बैठक म्हणतात ना त्या पद्धतीनं त्यांनी बैठक केली, त्याबद्दल त्यांचं प्रथमतः मनापासून अभिनंदन करतो. मित्र हो, मनोजदादा जरांगे पाटलाला पाठिंबा देण्यासाठी, मनोजदादा जरांगे पाटलाच्या आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी आपल्याला जो 29 ऑगस्ट म्हणजे 27 ऑगस्टला आंतरवाली येथे जाणे आणि 29 ऑगस्टपर्यंत मुंबईला पोहोचणे, यासाठी सर्वांनी जे मार्गदर्शन केलं त्याप्रमाणे सांगण्याची काही गरज नाही.
याच्या अगोदर <clears throat> Deshmukh सरांनी सुद्धा सांगितलं की कसं जायचं काय नाही, याचं नियोजन आपण करायचं. फक्त मराठा समाज हा सर्व जातीला घेऊन चालतो. मराठा समाज हा कोण्याही जातीवर अन्याय करत नाही आणि मराठा समाजासोबत सर्व जाती आहेत, पण काही लोक त्याच्यामध्ये काही करून मराठा समाजामध्ये मतभेद निर्माण करत आहेत. मला फक्त विनंती करायची आहे की आपण आपल्या समाजामध्ये मतभेद निर्माण करू नका. आपण एकजुटीने राहा, सर्वजण आपल्या सोबत आहेत. कारण ही लढाई मराठा समाजाचीच नाही तर सर्व समाजाची आहे. याच्यामध्ये धनगर समाज सुद्धा येतो, पण काहीतरी बोलून त्यांना बाजूला करण्याचं काम षडयंत्र काही जण करत आहेत. आपण त्यांना बळी पडू नका. मित्रांनो, गावातला विषय आहे, गावातच राहू द्या, भानगडी होऊ देऊ नका. आपण जरांगे पाटलासोबत जायचं, 100% जायचं, याच्यात दुमत नाही. पण समाज आपला संपूर्ण समाज एकवटून जायचं, कुण्याही समाजाला त्रास न देता. भावनिक गोष्ट, भावनिक पोस्ट कोणीही टाकायची नाही, कारण याच्यामधून हा समाज विखुरला जातो. त्यामुळं विखुरलेले शब्द आपण याच्यानंतर कधीही करायचे नाही. यापुढे हा लढा कायम राहील. आता आरक्षण, आपण आरक्षणासाठी लढत आहोत. भरपूर आपल्याला याच्यामध्ये अडचणी येणार. आता एकदा जाऊन आपल्याला शक्य नाही, भरपूरदा कित्येकदा जावं लागणार आहे. अजून ही सुरुवात आहे, शेवट कधी होईल आपल्याला माहित नाही. त्यामुळं या प्रसंगी मी जास्त काही बोलणार नाही. आपल्याला एवढं बोलणार आहे की आपण सर्वांनी 29 ऑगस्टला सर्वांनी आज जशी चावडी बैठक बसवली त्याच पद्धतीने आपण सर्वांनी अशीच बैठक अजून एक 2-4 दिवस अगोदर बसवा आणि जेवढं जमल तेवढं मुंबईला जाण्यासाठी तयार व्हा, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद. यानंतर मी आत्माराम पाटील वाटेगावकर आपणास अशी विनंती करतो की आपण दोन शब्द मार्गदर्शन.
सर्वांना जय जिजाऊ. रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सर्व महामानवांना वंदन करतो. समोर बसलेली सर्व गावकरी मंडळी, महिला मंडळी, व्यासपीठावरील वडजे पाटील, सरोजिनीताई, आमचे मराठा सेवक वेळोवेळी जरांगे पाटलासोबत एक कवच कडकून राहतात. आमचे वारंग्याचे मराठा सेवक माझ्यासोबत आलेले नागराव पाटील, प्रवीण पाटील, आताच बोललेले आमचे पाथरचे गणेशराव पाटील, आमचे नेताजी पालकर, वडगावचे तळणीचे आमचे नारायण मामा, बालाजी पाटील, विक्रम शिंदे, आमचे सर, सर्वांचे नाव मला माहीत नाही. आमचे टाकल्याचे आमचे रजू पाटील, सर्व बंधू आणि भगिनींनो, सीताराम पाटील फळीकर.